सराई सोनसाखळी चोर गुन्हे शाखा घटक 5 वागळे इस्टेट यांच्याकडून अटक. ठाण्यातील कापूरबावडी पोलीस स्टेशनमध्ये सोन्याचे मंगळसूत्र चोरल्याप्रकरणी 392/34 प्रमाणे गुन्हा दाखल होता. त्याचा समांतर तपास गुन्हे शाखा युनिट 5 कडून सुरू असताना गुन्हे शाखा वागळे युनिट 5चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विकास घोडके यांना मिळालेल्या बातमीच्या आधारे गुलाम अली उर्फ नादर सरताज, राहणार अंबिवली कल्याण, याने हा गुन्हा केल्याची माहिती मिळाली. त्या माहितीच्या आधारे गुलाम अली, वय वर्ष 40, राहणार मानेगाव आंबिवली कल्याण पश्चिम ठाणे यास ताब्यात घेण्यात आलंय. त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता त्याने ठाणे पोलीस आयुक्तालयातील वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात सोनसाखळी चोरीचे 10 गुन्हे केले असल्याचं उघडकीस आलंय. त्यामध्ये 83 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने असा एकूण 3,13,325 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. यातील अटक आरोपी गुलाम अली याच्यावर यापूर्वी 45 गुन्हे दाखल झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे. याचा पुढचा तपास युनिट 5 करतायत. ही कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे पंजाबराव उगले, पोलीस उपायुक्त शिवराज पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 5 वागळेचे पोलीस निरीक्षक विकास घोडके, पोलीस निरीक्षक नितीन पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण शिंदे, पल्लवी ढगे पाटील, पोलीस उपनिरीक्षक तुषार माने, सुनील अहिर व त्यांच्या पथकाने केली आहे.
युनिट 5च्या अंतर्गत ज्या चेन स्नॅचिंग झालेल्या होत्या, त्या आंबिवली येथील सराईत गुन्हेगार सरताज अली उर्फ गुलाम अली यांनी केलेले आहेत. त्यावरून वरिष्ठ माननीय अप्पर पोलीस आयुक्त श्री उगले सर तसेच आमचे पोलीस उपायुक्त श्री शिवराज पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी अतिशय नियोजनबद्ध तिथे ट्रॅप लावून सदर आरोपीला पकडलेले आहेत. सदर आरोपी हा सराईत गुन्हेगार आहे व त्याच्याकडून एकूण 10 गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. त्यांनी यापूर्वी 45 एकूण गुन्हे केलेले आहेत. अधिक तपास चालू आहे.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र.
कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
स्वर्गीय गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे यांच्या पुण्यतिथीनिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातील आनंद आश्रमात जाऊन दिघे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केलंय. यानंतर त्यांनी आनंद दिघे साहेबांच्या समाधीस्थळी असलेल्या शक्तीस्थळावरील त्यांच्या स्मारकाला भेट देऊन विनम्र अभिवादन केलंय. यावेळी खासदार नरेश म्हस्के, आमदार प्रताप सरनाईक, आमदार संतोष बांगर, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी आमदार शिशिर शिंदे, ठाणे जिल्हा महिला संघटिका मीनाक्षी शिंदे, माजी नगरसेविका सुवर्णा करंजे, ज्येष्ठ शिवसेना उपनेत्या अनिता बिर्जे आणि सर्व पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जल्लोष, मनोरंजन, थरांचे उंच मनोरे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी दहीहंडी, संकल्प प्रतिष्ठान दहीकाला उत्सव 2024.
आला रे आला गोविंदा आला.
आयोजक श्री रवींद्र फाटक. स्थळ संकल्प चौक, रघुनाथ नगर, ठाणे पश्चिम.
शिवसेना उपनेते स्वर्गीय अनंत तरे यांच्या दरवर्षीच्या प्रथा परंपरेनुसार माजी नगरसेवक शिवसेना ठाणे शहर समन्वयक संजय तरे व माजी नगरसेविका ठाणे जिल्हा महिला उपसंघटक महेश्वरी तरे यांच्या वतीने आझाद नगर आणि परिसरातील शेकडो गोरगरीब विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप कार्यक्रम ठाण्यातील आनंद पार्क येथे शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे यांच्या हस्ते पार पडला. स्वर्गीय अनंत तरे यांची कित्येक वर्षांची गोरगरिबांना मोफत वह्या वाटप करण्याची प्रथा स्वर्गीय अनंत तरे यांचे बंधू माजी नगरसेवक संजय तरे व माजी नगरसेविका महेश्वरी तरे यांच्या प्रयत्नानं सुरू आहे. या प्रसंगी 10,000 वह्यांचं वाटप शालेय विद्यार्थ्यांना करून खाऊचं वाटपही करण्यात आलंय. यावेळी विद्यार्थ्यांमध्ये आनंद व उत्साह पाहायला मिळाला. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक संजय तरे व महेश्वरी तरे यांनी दरवर्षी असे सहकार्य मिळत राहो अशी अपेक्षा व्यक्त करून सर्वांचे आभार मानले. या प्रसंगी शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ठाणे शहर प्रमुख प्रदीप शिंदे, विभाग प्रमुख मयूर पैलकर, महिला विभाग संघटक वैशाली मोरे, विभाग समन्वयक योगेश मालू भोईर, उपविभाग प्रमुख दादू शिंदे, मनोज पाटील, आझादनगर शाखेचे शाखा प्रमुख संतोष दन, महिला शाखा प्रमुख जया बामगुडे, युवासेना समन्वयक सागर माने, कार्यकर्ते संतोष नांदगावकर, किसन गुप्ता, सचिन आरडे, निलेश कदम, बाबू देशमुख, सुदेश सत्यवान कदम, अरुण आरडे, उपशाखा प्रमुख सुनीता सकपाळ, वैशाली नांदगावकर, मयुरी कदम, सुनीता उत्तेकर, कल्पना मोरे, ऋषाली जाधव, मिनल लाड, संतोष गवई, सुनील भोईर, योगेश कोळी, जितेंद्र राणे, प्रथमेश जाधव, लक्ष्मण सिंग, इंद्रजित चौहान, मिट्टू मार्शल, गंगाराम मोरे तसेच आदी पदाधिकारी व नागरिक तसेच शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शाखा प्रमुख संतोष दंत यांनी केलंय.
मला वाटतं आमचे सन्माननीय शिवसेनेचे नेते आदरणीय अनंत तरे साहेब यांच्या माध्यमातून गेले कित्येक वर्ष, म्हणजे आज जवळजवळ 22 वर्ष झाले, आमचे सन्माननीय संजय तरे आणि आमच्या वहिनी यांच्या माध्यमातून या ठिकाणी हा कार्यक्रम, मला वाटतं 2-3 दिवसापूर्वी छत्री वाटप हा कार्यक्रम होता. आज गरीब विद्यार्थ्यांना या ठिकाणी खाऊ आणखी त्याचबरोबर वह्या वाटप हा कार्यक्रम त्यांनी ठेवलेला आहे. आणि खऱ्या अर्थाने सर्वसामान्य लोकांना दिलासा देण्याचं काम या माध्यमातून आमचे संजय तरे आणि वहिनी करतायत. मी त्यांना शुभेच्छा देतो.
नमस्कार. हा उपक्रम मी नगरसेवक झाल्यापासून करतोय आणि दादांनी आम्हाला शिकवण दिली आहे की समाजसेवा करा, राजकारण करू नका. त्याप्रमाणे ह्या सगळ्यांची समाजाची सेवा करतोय. आम्ही 21 ऑगस्टला छत्र्या वाटल्या.
नंदिनी विचारे यांच्या हस्ते व आज आपले माजी खासदार, आमचे ठाण्याचे शिवसेने नेते विजय साहेब यांच्या हस्ते आम्ही वह्या वाटतोय. मला खूप आनंद होतोय आणि दुःख पण होतोय की आमचा जयेश वारल्यामुळे आम्ही या वर्षी बर्थडे साजरे केले नाहीत, पण आम्ही वह्या वाटतोय. आम्हाला खूप आनंद होतोय की आम्ही आमच्या आई बाबांची, दादांची आम्ही शिकवण आम्ही आज म्हणजे आचरणात आणतोय आणि हा कार्यक्रम आम्ही असंच चालू ठेवणार आहोत वर्षानुवर्षे. जय हिंद, जय महाराष्ट्र.